माझ्या आईचे पूर्ण डोळे लाल होऊन होते. ते पाहून म्हणजे शेवटपर्यंत आम्ही संघर्ष करतच होतो.
माझ्या पायाखाली लाशा बायाच्या, मी पाहून राहिलो आमच्या घरच्या लाशा आहे का, कुठच्या लाशा आहे या, ते बघून राहिलो मी, त्याच्यामध्ये परेशान झालो मी.
आणि त्या दहा महिन्याच्या बाळासोबत त्याचे पप्पा होते, पण आई वाढली होती त्याची, वाहून गेली होती त्या पाण्यामध्ये. त्यावेळेस मला बघून असं म्हणजे एवढं माझे हे झाले की पूर्ण होश उडून गेले.
मुंबई येथे गेटवे ऑफ इंडियाजवळ झालेल्या बोट दुर्घटनेत अनेकांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले. या अपघातात यवतमाळमधील अडकणे कुटुंबातील नऊ जणांनी अक्षरशः मृत्यूशी झुंज देताना आपला जीव वाचवला. या कुटुंबाने अपघाताची चित्तथरारक घटना कशा प्रकारे घडली, त्यांनी आपला जीव कसा वाचवला याची सर्व हकीकत सांगितली.
त्यावेळेस म्हणजे मी लाईफ जॅकेट्स वगैरे घालून होतो. माझ्या हातामध्ये माझा भाचा होता चौदा महिन्याचा. त्याला सर्वात पहिले जी बोट आली माझ्याकडे त्याच्यामध्ये मी त्याला देऊन माझ्या बहिणीला आणि माझ्या भाच्याला त्याच्यामध्ये सेव्ह केलं. त्याच्यानंतर माझ्या मी तो लाईफ जॅकेट्स घालून घालून असताना मला एक कॉन्फिडन्स आला, मला स्विमिंग पण येतं का बा मी एवढ्या पाण्यामध्ये अर्धा पाऊण तास एक तास तरी स्वतःचा जीव वाचवू शकतो. त्याच्यासाठी आता माझे जो इतका मोठा परिवार मी घेऊन निघालेला आहे तर त्यांना मी कसं तरी वाचवणार हे असं म्हणजे मनामध्ये जिद्द ठेवली होती. आणि शेवटपर्यंत मी त्यांना इकडे तिकडे बघून सर्वांना असं त्यांच्या नाकातोंडामध्ये पाणी जाऊन होतं. सर्वांनी म्हणजे त्याच्यामध्ये पेट्रोल डिझेल सर्व काही म्हणजे माझ्या आईचे पूर्ण डोळे लाल होऊन होते. ते पाहून म्हणजे शेवटपर्यंत आम्ही संघर्ष करतच होतो. माझे बाबा म्हणजे एकदम किनाऱ्यावर बसून होते टायराच्या सपोर्टनी. त्यांना पण एका हाताने म्हणजे त्यांना डा डाव्या हाताला लागून होतं, तरी त्यांनी त्याच्याकडे न लक्ष देता स्वतः त्यांच्या परिवाराकडे लक्ष देत होते. बाबा कोण कुठे आहे, कोणी म्हणजे कोणी बोटमध्ये चढलं की नाही, आणि सर्वकडे म्हणजे असं लक्ष देऊन होतो आणि एकमेकांना पकडूनच होतो आम्ही तिथे.
मी तर सांगितलं, माझ्या बाजूला बसून होते दोन व्यक्ती, त्यांना सांगितलं मी का हा का पिक्चरची शूटिंग करून राहिला का म्हणून तो बोर्डवाला तो असं म्हणत नाही तर तो बोर्ड एक न येऊन आम्हाला भिडला, तो भिडून गेला. त्याच्यामध्ये दोन मिनटामध्ये पूर्ण पाणी घुसायला लागलं पूर्ण. आता कसं करायचं बा, जीव कसा वाचवायचा, कसा पाहायचा, तेवढ्यामध्ये आम्ही घाबरून गेलो पूर्ण. माझ्या पायाखाली लाशा बायाच्या, मी पाहून राहिलो आमच्या घरच्या लाशा आहे का, कुठच्या लाशा आहे या, ते बघून राहिलो मी, त्याच्यामध्ये परेशान झालो मी. तर कसं करायचं, काय करायचं बा. तर माझे मुलं म्हणून राहिले बचाव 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 बचाव. मग मी म्हणून राहिलो बचाव बचाव, खूप चिल्लावून राहिलो. कोणी आम्हाला सपोर्ट नाही केलं त्या टाईमिंग.
बोट आल्या आमच्या आजूबाजूने, एक दोन बोटा आल्या, त्या चालल्या गेल्या आम्हाला पाहून. मग नंतर एक बोट आली, त्यानं आमचा जीव वाचवला.
सगळ्यात आधी तर मला हे बोलायचं आहे की <clears throat> जे पण बोटवाले आहेत त्यांनी सगळ्यात आधी जॉकेट दिले पाहिजे. जॉकेट मोस्ट इम्पॉर्टंट आहेत. आणि लिमिटच्या बाहेर जी बी बोट आहे लिमिटच्या बाहेर भरले नाहीत पाहिजे. कारण की मी एकच महिला नव्हती, त्याच्यामध्ये अनेक महिला होते. आणि माझ्याजवळ जी म्हणजे माझ्याजवळ जे होते, आम्हाला ज्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेत त्या हॉस्पिटल दहा महिन्याचं बाळ होतं आणि त्या दहा महिन्याच्या बाळासोबत त्याचे पप्पा होते, पण आई वाढली होती त्याची, वाहून गेली होती त्या पाण्यामध्ये. त्यावेळेस मला बघून असं म्हणजे एवढं माझे हे झाले की पूर्ण होश उडून गेले. कारण की तो दहा महिन्याचा बाळ एक म्हणजे तो दूध पिताच बच्चा होता एक. आणि त्याच्यानंतर असे बाया कितीच वाहून गेले. आणि माझ्या पायाखाली एक सात वर्षाचा मुलगा पडलेला होता. त्या मुलाला बघून तर मला बापरे असं वाटलं की त्याला मी वरती काढले आणि म्हणलं बचाव बचाव, आणि आम्ही मस्त आवाज देत आहे, पण कोणीच वाचवायला आलं नाही. काही वेळ बोट वापस गेली, दोन बोटा येऊन वापस गेल्या. सगळ्यात आधी जॉकेट द्या. आणि लोक काही जात नाही फिरायला आणि लोकांना आयडिया नसते की जॉकेट घालायला पाहिजे आणि जॉकेट घातल्यानंतर असं असं होते म्हणून. आणि माझ्या आईचं मंगळसूत्र होतं, माझे दोन गोप होते आणि माझ्या भावाच्या हातामध्ये ब्रॅसलेट पण होतं, माझ्या हातामध्ये रिंग होती आणि माझ्या मोबाईलची आणि माझ्या भावाच्या मोबाईलची E M E M I पण आत्तापर्यंत खंडायची आहे. मोबाईल एकांचे पण रिपेअर झाले नाहीत. आणि यांनी चार दिवस हॉस्पिटलमध्ये होते, पण कुण कुणाकडून काही मदत भेटली नाही. आमचे चार जण ॲडमिट होते, मुंबईलाच होते, पण कोणाकडून शासनाकडून काही मदत भेटली नाही एक रुपयाची पण. त्यांनी माझं बाळ पाहून बी एक रुपया पण दिला नाही.
जे पण आमच्याकडे मोबाईल होते, डॉक्युमेंट्स होते, आईकडे एक पर्स होती, त्याच्यामध्ये जे पण सोन्याच्या वस्तू वगैरे होत्या. अजून माझ्या भावाच्या हातामध्ये एक ब्रासलेट होतं, माझ्या गळ्यातली चैन, ताईच्या गळ्यामधले. तेव्हा काहीच कळत नव्हतं, तेव्हा जीव जीव वाचला पाहिजे हे मेन होतं. पण आम्ही जे माझी आई वगैरे फसून होती ना, आईच्या बाजूला मी होतो, तर ते आईला खिचण्यामध्ये आईचं मंगळसूत्र वगैरे तुटून गेलं. जेव्हा ते आमच्या मागे दोन <clears throat> दोन तीन मुलं होते, तर ते मागच्या बाया म्हणत होते का हमारे बच्चों को ऊपर दो, त्याच्या त्याच्या ह्याच्यामध्ये त्याचं ब्रासलेट पण चाललं गेलं. आणि आमचे जे पण दोन तीन मोबाईल होते ते तर वाहूनच गेले, पण जे पण वाचून घरी मोबाईल आले, माझा आला, माझ्या दुसऱ्या ताईचा आला, तर ते मोबाईल एक पण रिपेअर नाही झाले, ते डायरेक्ट शॉर्ट झाले मोबाईल्स वगैरे. तर <clears throat>
आता तुमची मागणी काय?
आम आमची मागणी काहीच नाही. जितकं आम माझ्या बाबाला लागला, आईला लागला, ताईच्या सासूला लागला आहे, त्यांचं मेडिकल वगैरे हे चांगल्या पद्धतीने शासनाने करून द्यावं आमची. आणि जे पण आमचं सोनं नाणं वगैरे गेलेलं आहे ते आम्हाला परतफेड व्हावं त्याची, आमचं हे म्हणणं आहे.
शासनाने जी घोषणा केली होती मदतीची, ती काही पूर्ण झाली का?
नाही, काहीच नाही, एक रुपया पण नाही दिला. त्या दिवशी आम्ही ज्या दिवशी आमचा ॲक्सिडेंट झाला त्या दिवशी आम्हाला हॉस्पिटलमध्ये नेलं होतं. आम्ही तिघं तर दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये होतो नेव्हीच्या, पण जे आमची फॅमिली दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये होते तिकडल्या, त्या हॉस्पिटलमध्ये फक्त जाता जाता कोणीतरी एक पॉलिटिशियन आला होता, त्यांनी फक्त यांना पाच पाचशे रुपयाची मदत केली होती की इथून तुम्ही घर घरापर्यंत जाऊ शकता. पण तेव्हा आमच्याजवळ काहीच नव्हतं. आमचे पर्स वगैरे सर्व वाहून चालले गेले होते. पण माझे जे ताई, माझी जिजा जे राहते, त्यांनी आम्हाला मदत केली. त्याच्यामुळे आम्ही आज आमच्या घरापर्यंत येऊ शकलो. अजून आमच्याजवळ काहीच नव्हतं तेव्हापासून.